एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
महाराष्ट्रामध्ये निवडणूक जसजशी जवळ येते आहे तसतसं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. अक्षरशः काल चंद्रपुरामध्ये वाघाने किंचाळ्या फोडल्याची बातमी आली आहे. आता तुम्ही म्हणाल, वाघाने चंद्रपुरात किंचाळ्या फोडल्या, हा काय प्रश्न आहे? प्रश्न साधा आहे. काल नरेंद्र मोदींची सभा झाली चंद्रपुरात आणि त्या सभेमध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी महिलांविषयी अतिशय खालच्या पातळीचं वक्तव्य केलं आहे. ते वक्तव्य तुम्हाला सुरुवातीला आम्ही ऐकवलंच आहे, परंतु त्या वक्तव्याबद्दल आणि स्त्रियांच्या आदराबद्दल आपण जास्त उहापोह न करता आपण या वक्तव्याचा नेमका अर्थ काय किंवा हे वक्तव्य नेमकं कोणत्या त्राग्यातून आलं हे लक्षात घेऊया. सुधीर मुनगंटीवार तसं बघितलं तर चंद्रपूरचे असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांचं राज्याच्या राजकारणामध्ये बऱ्यापैकी आता वजन वाढत चाललं होतं. भाजपची सत्ता पुन्हा एकदा येऊ शकते असं जेव्हा त्यांना वाटायला लागलं, म्हणजे असं जेव्हा देवेंद्र फडणवीसांना वाटायला लागलं, त्यावेळेला मात्र सुधीरभाऊ मुनगंटीवारांची त्यांना अडचण साहजिक आहे. आणि म्हणूनच या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा याद्या जाहीर व्हायच्या होत्या त्यावेळेला वारंवार सुधीरभाऊ मुनगंटीवार सांगत होते की मला चंद्रपुरातून निवडणूक लढण्याची अजिबात इच्छा नाही आहे. पण असं वारंवार वक्तव्य करून सुद्धा सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना चंद्रपुरामधून आता लोकसभेची निवडणूक लढायला सांगितलंय. लोकसभेची निवडणूक लढायला सांगितलंय, हातात तलवार दिली आहे तर लढणं हे क्रमप्राप्त आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून नरेंद्र मोदींची कालची झालेली चंद्रपुरातली सभा अनेक कारणांनी गाजली. त्यांनी बऱ्याच वेळेला डुप्लिकेट शिवसेना म्हणलं, ही शिवसेना कशी खरी, ती शिवसेना कशी खोटी, अशा या चर्चेत आपण न पडता सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जे खालच्या पातळीचं विधान केलंय त्याचा जरा उहापोह करूया. गंमत खरी अशी आहे, गावाकडे जेव्हा एखाद्या माणसाचा वार्धक्याने मृत्यू जवळ येतो त्यावेळेला तो मनुष्य काय बोलतो याचं त्याला भान नसतं असं म्हणतात. म्हणजे अर्थात याला गावाकडे मरण जवळ आलं आहे असं म्हणतात. आता अर्थात आपण कुणाच्या मरणाची कामना करणं हे जरी संयुक्तिक नसलं तरी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं हे एक प्रकारे जवळ आलेलं राजकीय मरणच आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण एकतर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना लोकसभेची निवडणूक कुठल्याही अर्थाने लढायची नव्हती आणि अशाच वेळी सुधीरभाऊ मुनगंटीवार अस्वस्थ होऊन काल जेव्हा मंचावरती आले त्यावेळेला सुरुवातीला त्यांनी नरेंद्र मोदी यांना अनेकविध विशेषणं तर दिलीच दिली, पण काँग्रेसवरती नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये हल्लाबोल करताना त्यांची जीभ मात्र घसरली. चंद्रपूरचा वाघ हा खरं तर महाराष्ट्रात नव्हे जगभरात प्रसिद्ध असताना त्याच चंद्रपूरच्या भूमीमध्ये या मांजरीसारख्या किंकाळ्या ज्या स्त्रियांना लज्जास्पद वाटतील अशा गोष्टी, अशी विधानं सुधीर भाऊंना कितपत शोभतात हे आता चंद्रपूरच्या जनतेने लक्षात घ्यायला हवं. आणि म्हणूनच सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं राजकीय मरण या विधानाच्या निमित्ताने होणार आहे का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे उमेदवार ज्या पद्धतीने काँग्रेसचा तिरस्कार करतायत ते खरं तर भाजपाच्या संस्कृतीला शोभणारं नाहीये. संघाच्या मुशीत वाढलेले भाजपाचे कार्यकर्ते ज्यावेळेला संस्कृती, संस्कार, धर्म या सगळ्या गोष्टींवरती आपलं चिंतन ठेवत असतात त्यावेळेला त्यांच्याकडून बऱ्याच चांगल्या गोष्टींच्या अपेक्षा लोकांना आहेत. परंतु सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि त्यांचे इतर सहकारी ज्या पद्धतीने काँग्रेसवरती टीका करताना अतिशय खालची पातळी गाठत आहेत, अशा वेळेला संघ त्यांना काही समज देईल का हाही बघण्याचा मुद्दा आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कुणी कुणाला काय बोलावं याचा धरबंद गेल्या काही दिवसात राहिलेला नाहीये. पण राजकीय आचारसंहिता जी TN Seshan यांनी राबवली होती ती आचारसंहिता पुन्हा एकदा त्याच ताकदीने राबवायला हवी हे मात्र नक्की. कारण आता राजकीय नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी किंवा आपलं राजकीय इप्सित साधण्यासाठी कुठल्या पातळीपर्यंत खाली पडतील आणि कुठली भाषा वापरतील याचं तारतम्य जरा महाराष्ट्रात तरी बाळगायलाच हवं. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगणारा आणि छत्रपतींचा वारसा जपणारा हा महाराष्ट्र जर जाहीर मंचावरतून स्त्रियांना लज्जास्पद वाटेल असं वर्तन करत असेल तर मग अशा लोकांना महाराष्ट्र पुन्हा एकदा थारा देणार की पुन्हा एकदा गुजरातेचा महाराष्ट्रावरती विजय होणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या समग्र व्हिडिओबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.